मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करण्यासाठी एक दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी ते स्पष्टीकरण करतो आहे. एक फेब्रुवारीची खुश खबर, कर्मचाऱ्यांची अठरा महिन्याची थकबाकी रक्कम या दिवशी खात्यात जमा, नवे अपडेट. संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहेत, एक फेब्रुवारी दोन हजार पाच ची खुश खबर असून कर्मचाऱ्यांची अठरा महिन्याची थकबाकी या दिवशी खात्यात जमा होणार. जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला पाहूया स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, कोरोना महामारी काळातील अठरा महिन्याची थकबाकी संदर्भात बातमी. अठरा थकबाकी कर्मचाऱ्यांना मिळणार, अठरा महिन्याची थकबाकी कर्मचाऱ्यांच्या खात्यात या दिवशी थेट जमा होणार. पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्याच्या अगोदर आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. खुश खबर, कर्मचाऱ्यांची अठरा महिन्याची थकबाकी या दिवशी खात्यात जमा होणार. कोरोना महामारीच्या काळात केंद्र सरकारने घेतलेल्या आर्थिक निर्णयाचे पडसाद उमटत आहेत. जानेवारी दोन हजार वीस ते जून दोन हजार एकवीस या काळातील केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई म्हणजेच डीए आणि पेन्शनधारकाची महागाई वेतन म्हणजेच डी आर स्थगित करण्यात आला होता. अठरा महिन्याच्या काळातील थकबाकीची रक्कम अद्याप कर्मचाऱ्यांना मिळाली नाही. मात्र आता या संदर्भात नवीन वळण लागण्याची शक्यता निर्माण झाली आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या संघटना गेल्या दोन वर्षापासून या थकबाकीच्या मागणीसाठी सातत्याने पाठपुरावा करत आहे. विशेषतः केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी संयुक्त सल्लागार यंत्रणेचे राष्ट्रीय परिषदेचे श्री शिवगोपाल मिश्रा यांनी थेट पंतप्रधान मोदी यांना या संदर्भात विनंती केली आहे की कामगार संघटनेच्या प्रमुख मुकेश सिंह यांनी सुद्धा अर्थमंत्र्यांना पत्र लिहून कर्मचारी मागणीला पाठिंबा दर्शवला आहे. आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेनंतर डीए थकबाकीबाबत सकारात्मक निर्णय होण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांची प्रमुख मागणी होती की आठवा वेतन आयोग स्थापन करावा. आठव्या वेतन स्थापनेची सरकारने मान्यता दिली आहे, त्यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये आशावाद निर्माण झाला आहे आणि सरकार थकबाकीबाबतही सकारात्मक भूमिका घेईल अशी अपेक्षा आहे. थकबाकीचे महत्व. विविध वेतन श्रेणीत काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या थकबाकी पोटी मिळणारी रक्कम जाणून घ्या. स्तर क्रमांक एक श्रेणीमधील कर्मचाऱ्यांना अकरा हजार आठशे ऐंशी ते सदोतीस हजार पाचशे चोपन्न पर्यंत लाभ अपेक्षित. दोन श्रेणी स्तर क्रमांक तेरा कर्मचाऱ्यांना एक पॉईंट तेवीस लाख ते दोन पॉईंट पंधरा पर्यंत लाभ अपेक्षित. तीन सरासरी प्रति कर्मचारी दोन लाखापर्यंत लाभ. मात्र या मागणीला काही अडचणी आहेत. लोकसभेत एका प्रश्नाला उत्तर देताना केंद्राचे अर्थ राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी स्पष्ट केले की कोविड नाईन्टीन महामारीमुळे अर्थव्यवस्थेवर झालेला नकारात्मक परिणाम लक्षात घेता थकबाकी दिली दिली च्या संदर्भामध्ये सध्या कोणताही व्यवहार्य व्यवहार नाही किंवा कोणतीही परिस्थिती व्यवहार्य नाही. कर्मचारी संघटनेचा विश्वास आहे की सरकार कर्मचाऱ्यांच्या हिताचा विचार करेल. थकबाकी मिळण्याची प्रक्रिया. आठव्या वेतन आयोगाच्या शिफारशीमध्ये थकबाकीचा मुद्दा समाविष्ट असल्याची बाब दिसून येत आहे आणि शक्यता दिसून येत आहे. सरकारी तिजोरीवरील आर्थिक भार विचारात घेऊन टप्प्याटप्प्याने थकबाकी देण्याचा पर्याय सुचवण्यात आला आहे. कर्मचारी संघटनेने सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे सकारात्मक निर्णय होण्याची अपेक्षा व्यक्त करण्यात या निर्णयाचे महत्व. लाखो केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांना आर्थिक लाभ, कर्मचाऱ्यांच्या क्रयशक्तीत वाढ होऊन अर्थव्यवस्थेला चालना मिळेल व गतिमान होईल व सरकार कर्मचाऱ्यांचे मनोबल उंचावण्यास मदत होईल. माध्यम सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार यावर्षी डीए थकबाकी बाबत महत्वपूर्ण निर्णय होण्याची शक्यता आहे. कर्मचारी संघटनेने सात सतत पाठपुरावा करत राहावा. आठव्या वेतन आयोगाची स्थापना यामुळे सरकार आठव्या वेतन आयोगाची स्थापना यामुळे सरकार सकारात्मक भूमिका घेईल अशी अपेक्षा आहे. कोरोना काळातील घेतलेल्या आर्थिक निर्णयाचा फेरविचार करून केंद्र सरकारने कर्मचाऱ्यांच्या हिताशी आवश्यक विचार करेल अशी अपेक्षा आहे. अठरा महिन्याची थकबाकी डीए देण्याचा निर्णय त्याचा फायदा केवळ कर्मचाऱ्यांनाच नव्हे तर अर्थव्यवस्थेला सुद्धा फार मोठा फायदा होणार आहे. सध्याच्या महागाईच्या काळात कर्मचाऱ्यांना दिलासा देणारी ठरेल. कर्मचाऱ्याचे धैर्य ठेवून कर्मचाऱ्यांनी धैर्य ठेवून सकारात्मक निर्णयाची वाट पाहणे गरजेचे आहे. सरकारने घेतलेला निर्णय देशहिताचा विचार करून आणि आर्थिक परिस्थिती घेऊन घेऊन घेतला असेल किंवा अशी खात्री बाळगावी. या दरम्यान यांनी आपला पाठपुरावा सुरूच ठेवणे अपेक्षित आहे. कर्मचारी संघटनेने वेळी वेळोवेळी सरकारला निवेदन देऊन अठरा महिन्याची थकबाकी मिळवण्याचा नेहमीच प्रयत्नशील राहणे काळाची गरज आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद.